स्वागत आहे. तर बघा, मी आज तुम्हाला ब्लाऊजवर पेपर कटिंग ठेवून कट करून दाखवणार आहे. तर हे दुसऱ्या कस्टमरचं आहे, पण हे मापाचं बसत होतं, त्याच्यामुळं मी तेच माप ठेवून कट करीत आहे. शक्यतो मी माप बसलं नाही तर मी दुसरी पेपर कटिंग कट करून टाकते, कारण शक्यतो याचं त्याचं माप शक्यतो बसत नाही. बसत असलं तर मी तेच यूज करीत असते, तर नाही तर नवीन आलं तर मी नवीन ब्ला पेपर कटिंग करून नवीन टाकीत असते, कारण नको कस्टमरला चांगलं ब्लाऊज बसलं पाहिजे, नाही बसलं तर कस्टमर आपल्याकडं परत येत नाही. तर बघा, हे बसत होतं म्हणून मी हे कट केलेलं आहे आणि हे मी बरंच उशिरा ब्लाऊज कट केलेलं आहे, म्हणजे जवळपास मला तिसरा पारी पाच ते सहा वाजले होते हे ब्लाऊज कट करायला, कारण मी बाकीचं दुसरं काम केलं, कारण ते परकर वगैरे मी टिपा वगैरे मारल्या आणि दोन साड्या पिको फॉल केल्या, त्याच्यामुळं मी हे ब्लाऊज नंतर कट केलं आणि नंतर शिवणार आहे. तर हे मी तुमच्यासोबत फक्त कट करून पूर्ण ब्लाऊज रेडी झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. तर हे ब्लाऊज मी कट केलेलं आहे आणि याच्यावरती कट करून घेतलेलं आहे. तुम्ही घरी बसून करू शकता हे असं ब्लाऊज व्यवसाय. तर एकदम घरात बसून तुम्ही हा व्यवसाय खूप सुंदर चालवू शकता, मुलं वगैरे घर वगैरे सांभाळून. तर बघा, मी दिवसातून दोन किंवा तीन ब्लाऊज शिवते. तर आपण रोजाने जरी म्हणजे बाहेर बायका जात्या तर तीनशे रुपये वगैरे रोज असतो, तर तुम्ही इथं दोन किंवा तीन ब्लाऊज शिवले तरी पण एकदम छान आहे, म्हणजे उन्हात वगैरे जायची काही गरज नाही, तुम्ही पण हे करू शकता. तर बघा, मी घर वगैरे सांभाळून मुली वगैरे सांभाळून मी दोन ते तीन ब्लाऊज रोजचे शिवते आणि पिको फॉल पण मीच करते घरच्या घरीच. मी पिको फॉल पण आणि ब्लाऊज पण शिवते. तर बघा, हे ब्लाऊज कट करून घेतलेलं आहे आणि त्याची मी लेस काढून घेतलेली आहे आधी बाहीची. तर बघा, को बऱ्याच बायका घरी बसून कोणी पार्लर वगैरे चालवतं, कोणी ब्लाऊज शिवतं, कोणी ड्रेस शिवतं. तुम्ही पण करू शकता घरी बसल्या बसल्या. हा व्यवसाय खूप सुंदर आहे, तुम्ही पण बनव करू शकता हे असं. तर बघा, मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं की मी ब्लाऊज कट केलेला आहे आणि तुम्ही पण असंच करू शकता. तर बघा, आता ही बाही कट करून घेतलेली आहे. आता हे आपण सगळं याच्यामध्ये एका याच्यात ठेवून हे बांधून घेऊया, म्हणजे कसं इकडं तिकडं वगैरे लांब वगैरे पडत नाही. मी शक्यतो प्रत्येक ब्लाऊज कट केले का प्रत्येक वेळेस असंच बांधून ठेवते, म्हणजे आपल्याला कळतं. तर बघा, मी हे परकर पाच परकर आहे, मी हे उंचीला जास्त होते तर मी हे कट करून याची फिटिंग वगैरे करून घेतलेली आहे. ह्या दोन साड्या पिको फॉल करून घेतलेल्या आहे याच्या आधी आणि मग ब्लाऊज कट केलेला आहे. तर बघा, आता मी तर हे ब्लाऊज तुम्हाला संपूर्ण दाखवणार नाही आहे, थोडंफारच दाखवणार आहे आणि डायरेक्ट तुम्हाला रेडी झालेलं ब्लाऊज दाखवणार आहे, कारण एवढा खूप मोठा व्हिडिओ होतो पूर्ण सगळं दाखवताना.
तर बघा याची मी उंची घेतलेली आहे. एकदम साधं आणि गोल गळ्याचं ब्लाऊज आहे, अस्तरचं आहे पण कटो कटोरी आणि अस्तरचं आहे पण साधा आहे, म्हणजे लेस वगैरे लटकन वगैरे काहीच नाही आहे. एकदम साधं सिंपल ब्लाऊज आहे. तर बघा याला पिना शक्यतो मी नवीन शिकणारा असला तर तुम्ही शक्यतो अशाच पिना लावून घ्यायच्या. मी तर कंटिन्यू पिना वगैरे लावूनच शिवते, कारण कसं इकडं तिकडं सरकत नाही मग हे शक्यतो आणि उलटं सुलटं होत नाही. तर बघा जवळपास माझं संपूर्ण ब्लाऊज होतच आलेलं आहे. तर बघा मी शोल्डर पॅक करून घेतलेले आहे आणि
तर बघा हे ब्लाऊज मी कंप्लीट केलेलं आहे पूर्ण, हे बघू शकता. साधं ब्लाऊज आहे म्हणजे कटोरीचं आहे, अस्तरचं आणि गोल गळा घेतलेला आहे या पद्धतीने असा. तर बघा हे कंप्लीट ब्लाऊज झालेला आहे, कारण हे उशिरा कट केलं होतं मी, तर हे उशिरा कट केलं होतं त्याच्यामुळे याला उशीर झाला. मी हे पार पाच वाजता ब्लाऊज कट केलं होतं आणि आता सात वाजलेलं आहे. तर बघा हे कंप्लीट झालेलं आहे अस्तरचं ब्लाऊज आणि कटोरी आहे. आणि एक हे केलं होतं मी या बाईला अशी लेस लावून घेतलेली या पद्धतीने मी हाताने लावून घेतलेली आहे आजी. तर बघा एक ब्लाऊज कंप्लीट केलं आणि ही बाईला लेस लावून घेतलेली आहे. आणि इथं हे पाच परकर मी कट करून म्हणजे उंचीला मोठे होते तरी उंचीला कमी करून घेतलेलं आहे. हे पाच परकर आहे. तर बघा हे उंची कमी करून घेतलेली आहे याचीवाली या पद्धतीने अशी. तर हे पाच परकर मी कट करून उंची कमी करून फिटिंग करून घेतलेले आहे. आणि इथं दोन साड्या या पिको फॉल करून घेतलेल्या आहे या पद्धतीने दोन. तर बघा आज मी हे एवढं काम कंप्लीट केलेलं आहे. तर बघा हे कंप्लीट झालेलं आहे. तर बघा आता इथं किती घाण वगैरे झालेली आहे ब्लाऊज शिवल्याची. तर बघा आजचा लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.